आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना माझा प्रश्न आहे की मैत्रेय कंपनीकडील जप्त झालेल्या मालमत्तेची विक्री करण्यासाठी न्यायालयाकडून परवानगी मिळवायला सुरुवात झाली असून तीनशे त्रेसष्ट मालमत्ता विक्री करायला परवानगी मिळाली आहे. चार सहा पंचवीस रोजी सन्माननीय गृहराज्यमंत्री श्री योगेश कदम साहेब यांच्या दालनात उच्चस्तरीय अधिकारी यांच्यासोबत सदर प्रकरणात बैठक घेऊन मार्गदर्शन करण्यात आले. त्याबद्दल मी सन्माननीय न्यायालय व शासन यांचा यांना धन्यवाद देतो. अध्यक्ष महोदय, माझा प्रश्न आहे, एम पी डी ए कायद्यानुसार शासनाकडून परताव्याचे वाटप होणे अभिप्रेत आहे. यामध्ये मोठ्या संख्येने महिलांची संख्यासुद्धा आहे, बऱ्याचशा महिला प्रतिनिधीसुद्धा त्यामध्ये आहेत. त्यांची कुठलीही चूक नसताना सुद्धा त्यांना आर्थिक अडचणीला सामोरे जावं लागत आहे. अध्यक्ष महोदय, मैत्रेय कंपनीच्या सर्व बँक खात्यातील शिल्लक रक्कम शासकीय खात्यात जमा करून घेणार आहात का? सर्व खाते ॲक्टिव्ह करून शिल्लक असलेली रक्कम मैत्रेय प्रकरणातील पीडितांना परतावा वाटप करण्यासाठी बँक ऑफ इंडिया येथे नव्याने उघडलेल्या शासकीय खात्यात जमा करून घेण्याची कारवाई सुरू झाली आहे काय? नसल्यास कधीपर्यंत होणार? मैत्रेय प्रकरणातील फॉरेन्सिक ऑडिट रिपोर्ट शासनाने नियुक्त केलेले मान्य सक्षम अधिकारी यांच्याकडे उपलब्ध करणार काय आणि कधी करणार? अध्यक्ष महोदय, प्रशासनाने दिलेल्या वेबसाईटवर ऑनलाईन माहिती भरण्यात आली. ही सर्व माहिती सक्षम अधिकारी यांच्याकडे उपलब्ध करणे आवश्यक आहे, जेणेकरून पीडित गुंतवणूकदारांना परतावा वाटपाच्या वेळी सक्षम अधिकारी यांना अडचण येणार नाही. ही सर्व माहिती सक्षम अधिकारी यांचे उपलब्ध करण्यात आली आहे काय? अध्यक्ष महोदय, अद्याप जप्त न झालेल्या महाराष्ट्र राज्यातील सर्व प्रॉपर्टी त्वरित जप्त करण्यात यावी, विशेष करून सेबीकडून कारवाई झाल्यावर.
चला प्रश्न घ्या, वाचू नका, प्रश्न घ्या, स्पेसिफिक पॉइंटेड प्रश्न विचारा.
प्रश्नच अध्यक्ष महोदय, पसारा मोठा आहे, घोटाळा मोठा आहे, त्यामुळे अध्यक्ष महोदय प्रश्न सुद्धा बरेच मोठे आहेत. विनंती आहे, समजून घ्या. कारवाई झाल्यावर तेरा नंतरचे प्रॉपर्टी अद्याप जप्त करण्यात आली नाही असे समजते. कंपनीचा जो सर्व्हर आहे, डाटा सर्व्हर, त्याच्यामध्ये उपलब्ध माहिती जी आहे त्याप्रमाणे महाराष्ट्र राज्याबाहेरील इतर राज्यातील स्थावर मालमत्तेची जप्ती होईपर्यंत सुरक्षित ठेवण्यासाठी संबंधित राज्य सरकारला तशी लेखी विनंती करणार काय? काही गुप्त मालमत्ता कंपनीच्या हितसंबंध असलेल्या व्यक्तींकडून नियमबाह्य पद्धतीने परस्पर विकल्या गेल्यात. अध्यक्ष महोदय, कंपनीकडून करण्यात आलेली म्युच्युअल फंड असेल, विदेशी कंपन्यांकडील गुंतवणूक असेल, इंटरनॅशनल इन्व्हेस्टमेंट, एक
ठीक आहे, आता उत्तर घेऊया. असं नाही चालत, प्रश्न उत्तराच्या तासात तुम्ही काय पूर्ण पाढा वाचणार का?
प्रश्नच येत अध्यक्ष महोदय, प्रश्नच येते.
हा असा नाही विचारता येत प्रश्न.
एक शेवटचा आहे, त्याच्यामध्ये जे गुंतवणूकदार आहे त्यांचे जे पैसे अडकलेले आहेत, शासनाने पुढाकार घेतलाय, परंतु याला किती कालावधीमध्ये पैसे पूर्ण मिळणार? एफ डी ची गुंतवणूक झाली. आणि अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातील याला अनुसरूनच आहे, दूधगंगा पतसंस्था म्हणून आहे, तिथं सुद्धा मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झाला आहे. परंतु या बाबतीत सुद्धा बऱ्याचशा कंपन्या आज या पद्धतीने स्थापन होऊन सामान्य जनतेचा पैसा बळकावण्याचा कार्यक्रम सुरू आहे. तर त्याबाबत सुद्धा शासनाने कठोर भूमिका घेऊन ठेवीदारांचे पैसे लवकरात लवकर त्यांना कसे मिळतील यासाठी प्रयत्न करावे.